श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज सव्वीस मे सोमवार शनि जयंती आहे. आपल्या घरावर, कुटुंबावर काही संकट येणार नाही. ते तारून नेण्याची ताकद शनी महाराज देतील. शनी न्यायाची देवता असल्याने माणसाच्या कर्माचे ताळे शनिदेवांकडे असतात. ते कधी कोणावर अन्याय करत नाही. बरेचसे लोक त्यांना कोणाचं बघा सहन होत नाही, म्हणून आपण त्याचं कष्ट बघत नाही. जे लोक कष्ट करतात, मेहनत करतात, त्यांना त्यांच्या कष्टाने हे सर्व गोष्टी मिळत असतात. पण एक जलसी तयार होते लोकांच्या मनात. ते ज्याला जे मिळतं ते त्याच्या कर्माने, त्याच्या नशिबाने त्याला मिळत असतो. कोणाबद्दल हेवा करायचा नाही, कोणाबद्दल हेवा करू नका. आपणही कष्ट केलं तर आपल्याला त्याचा मोबदला मिळणार. शनिदेव हे कर्माचे फळ देतात. आज शनि जयंती आहे आणि आज अमावस्या देखील आहे. तर संध्याकाळी काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे. आज अमावस्या असल्यामुळे अमावस्येला खूप महत्त्व आहे. शनी मंदिरात जा, तुमच्या आसपास शनी मंदिर असेल तर शनी मंदिरात जा, शनिदेवांची पूजा करा. शनी मंदिराच्या बाहेर तेलाची बघा वाटी मिळते, काळे तीळ असतात, रुईच्या पानांची माळ असते, हे सर्व तिथे मिळतं. तुम्हाला शनिदेवांना या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. आणि तुम्ही बघा त्या दिवशी शनी चालिसा बोला. शनिग्रह हा नऊ ग्रहांपैकी आहे. शनी जयंतीची सेवा ही अजिबात सोडू नका. सोमवती अमावस्या असल्याने हनुमान मंदिरात देखील जा, हनुमान देवांची पूजा करा, म्हणजे शनिदेवांचा त्रास कमी होतो. ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांनी हनुमान चालिसा वाचा, त्यांना हा त्रास होणार नाही. आयुष्यात ज्या काय अडचणी येतात, समस्या येतात त्या दूर होतील. काळे तीळ दान करा. बघा, शनी जयंती आज आहे तर शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला पाणी आणि दूध अर्पण करायचं आहे. ही सेवा करण्याच्या आधी बघा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तो दिवा नंतर तिथेच सोडून द्या. मग तुम्ही कणकेचा दिवा लावा, नाही तर मातीच्या पंतीचा दिवा लावा, पण दिवा तिथे सोडून द्या आणि घरी या. बघा शनी महादेवांना बघा शनी महादेवांना गुरु मानतात आणि महादेवांनीच त्यांना हा मान दिलेला आहे, न्यायाचे देवता म्हणून. तर शनी मंदिरात बघा तुम्ही जर गेलात तर तिथे आवर्जून शनिदेवांची पूजा करा, कणकेचा दिवा लावा. आणि शनी शनी जयंती असल्यामुळे आणि अमावस्या असल्यामुळे या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यातला त्रास कमी होईल, ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. ज्यांना साडेसाती चालू झालेली आहे, ज्यांना साडेसातीचा त्रास आहे तोही कमी होईल. बघा, हे अशा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की करा. आणि आजचा दिवस शनी जयंती आणि अमावस्या असल्यामुळे तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा नक्की करा आणि शनी मंदिरात जाऊन तुम्ही या वस्तू अर्पण करा शनिदेवांना, शनिदेवांची पूजा करा, हनुमान चालिसा वाचा.
या सर्व गोष्टी केल्याने बघा शनिदेव महाराजसुद्धा आपल्या कर्माप्रमाणेच आपल्याला ते फळ देत असतात आणि आपल्या आयुष्यातले बरेच अडचणी, जे काही विघ्न संकट आहे ते दूर होतील. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.